नमस्कार, कृषीदर्शन कार्यक्रमात आपल्या सर्वांचं मनपूर्वक स्वागत. मंडळी, नारळाला कल्पवृक्ष असं म्हटलं जातं. कल्पवृक्ष म्हणजे काय, तर आपल्या सर्व मनोकामना पूर्ण करणार. नारळ आणि नारळाचे इतर भाग खूप महत्त्वाचे आणि फायदेशीर आहेत. पण मंडळी, कधी कधी असं होतं की नारळाचं व्यवस्थापन आणि नफा यांचा जो ताळमेळ आहे तो पूर्ण कोलमडून जातो. मग अशा वेळेस नारळ पिकाचं व्यवस्थापन किंवा नारळ पीक उत्पादन घेणंच तोट्याचं ठरतं. जेव्हा अशी परिस्थिती येते तेव्हा आधुनिक तंत्रज्ञान पद्धतीचा अवलंब करणं खूप महत्त्वाचं आणि अत्यंत गरजेचं ठरतं. आजच्या कार्यक्रमाचा विषयच आज आपण ठेवलेला आहे नारळ व्यवस्थापनाचं आधुनिक तंत्रज्ञान, आणि या संदर्भात सखोल चर्चा करण्यासाठी आज आपल्या भेटीला आलेले आहेत डॉक्टर किरण मालशे सर, कृषी विद्यावेत्ता, प्रादेशिक नारळ संशोधन केंद्र भाट्ये, तालुका जिल्हा रत्नागिरी. नमस्कार सर, आजच्या कार्यक्रमामध्ये आपलं मनपूर्वक स्वागत.
नमस्कार.
तर नारळ पीक व्यवस्थापनाविषयी सगळ्यात पहिल्यांदा सांगा.
नारळाचा जर विचार केला तर आपण त्याला कल्पवृक्ष असंच म्हणतो. नारळाच्या वाढीसाठी पोषक वातावरण किंवा हवामान बघितलं तर उष्ण आणि दमट हवामान हे वाढीला पोषक असतं. सरासरी जर तापमानाचा विचार केला तर 27 अंश सेल्सिअस तापमान हे जर राहिलं तर नारळाची वाढ ही चांगली होते. पण जर हे तापमान 15 अंश सेल्सिअस किंवा त्याच्यापेक्षाही कमी झालं तर त्याचा विपरीत परिणाम हा नारळाच्या वाढीवरती होत असतो, उत्पादनावरती होत असतो. त्याचबरोबर साधारणतः 1000 ते 3000 मिलीमीटर पाऊस हा वर्षभर एक सातत्याने सारखा पडला, विभागून पडला तर त्याचा फायदा हा नारळाच्या उत्पादनाला किंवा वाढीवरती होत असतो. दुसरी गोष्ट म्हणजे जर आपलं व्यवस्थापन चांगलं असेल, मशागत चांगली असेल तर आपण समुद्र सपाटीपासून एक 900 मीटर उंचीवरती सुद्धा आपण नारळाची लागवड ही यशस्वी पद्धतीने करू शकतो.
आता नारळाचं जे व्यवस्थापन आहे आणि त्यासाठी लागणारं आधुनिक तंत्रज्ञान याचा ताळमेळ व्यवस्थित असेल तरच आपण भरघोस नफा घेऊ शकतो, हे थोडंसं स्पष्ट करून सांगा.
आपल्या भागाचा विचार केला की किंबहुना आपल्याकडची जी लागवड होती ती पारंपरिक पद्धतीने यापूर्वीची लागवड होती.
याच्यामध्ये काय होतं की परसबागेमध्ये असेल किंवा इतर ठिकाणी आपण नारळाची लागवड केली जात होती, त्याच्यामध्ये दोन नारळामध्ये योग्य प्रकारे अंतर ठेवलं गेलं नव्हतं, त्याच्यामध्ये खत पाणी व्यवस्थापन योग्य प्रकारे केलं जात नव्हतं. पाण्याचा विचार केला तर मोकाट पद्धतीने पाणी देणं, अळी पद्धतीने किंवा पाटाने पाणी देणं असं होतं. त्याच्याबरोबरच काही इतर मशागतीच्या गोष्टी आहेत ते योग्य प्रकारे केल्या जात नव्हता. विशेषतः खत व्यवस्थापन योग्य प्रकारे केलं जात नव्हतं आणि त्याचा परिणाम हा वाड्याच्या नारळाच्या उत्पादनावरती होत होता आणि अपेक्षित उत्पादन त्याच्यापासून मिळत नव्हतं. त्यामुळे थोडंसं एक चांगल्या पद्धतीने आधुनिक तंत्रज्ञानाची जर कास धरली आणि त्याचा वापर जर तंत्रज्ञानाचा वापर केला आणि नारळ बागेचं जर व्यवस्थापन केलं तर निश्चितच त्याचा फायदा होत आहे.
कोणत्याही गोष्टीची किंवा कोणत्याही पिकाची लागवड जर करायची असेल त्याच्यासाठी शास्त्रशुद्ध तंत्रज्ञान फार महत्त्वाचं आहे. आता नारळ पिकाच्या बाबतीत सुद्धा ही गोष्ट लागू होते, तर या लागवडीचं तंत्रज्ञान काय आहे नेमकं?
कुठल्याही पिकाचं यशस्वीता किंवा यशस्वीपणा हे त्याच्या लागवडीचं गमक कसं आहे त्याच्यावरती अवलंबून असतं.
बरोबर.
विशेषतः नारळाची आपण जेव्हा लागवड करायला जातो तेव्हा ती जमीन लागवडीला योग्य आहे का हे आधी बघितलं पाहिजे. तिथे वर्षभर सिंचनासाठी पाणी पुरवठ्याची सोय उपलब्ध आहे का तेही बघणं अपेक्षित असतं आणि अशा जागेमध्ये जर आपण लागवड केली तर निश्चितच ती यशस्वी होऊ शकते. आता लागवडीचा विचार केला तर साधारणपणे नारळाची लागवड ही 7.5 बाय 7.5 मीटरवरती किंवा आपल्या बोलीभाषेत म्हटलं तर 25 बाय 25 फुटावरती करणं अपेक्षित आहे. याच्या मागचं तंत्र थोडंसं किंवा झाडाची वाढ आपण समजून घेतली पाहिजे. नारळ जेव्हा पूर्ण वाढलेला असतो तेव्हा त्याचे झावळ्यांची किंवा झापाची लांबी साधारणपणे 15 फुटापर्यंत असते आणि त्याचा बुंध्याशी वजन असल्यामुळे त्याला धनुष्यासारखा वाकडा आकार येतो आणि झावळीच्या बुंध्यापासून अगदी शेंड्यापर्यंत जर त्याची एकंदर सरासरी लांबी बघितली तर 12.5 मीटरपर्यंत राहते. दोन झापातलं अंतर हे 12.5 मीटर राहिलं की बरोबर दोन माडातलं अंतर हे 25 फुटापर्यंत राहतं. आणि आपल्याकडे असं म्हटलं जातं, जे झाड किंवा जे लागे ते न लागे, म्हणजे ज्याला एकमेकाला टेकते ते लागत नाही, पण जे न लागे ते लागे, म्हणजे जे एकमेकाला टेकत नाही ते बरोबर लागतं. त्यामुळे हेच जर तंत्र वापरलं आणि त्या पद्धतीने 25 बाय 25 फुटावरती नारळाची लागवड केली तर त्याचा फायदा होतो.
आता नारळाच्या वेगवेगळ्या जाती आहेत, तर त्याविषयी थोडक्यात सांगा.
नारळाच्या जातींचं जर आपण विभागणी किंवा वर्गवारी केली तर वाढी परत्वे आपण 3 वर्गात त्याची विभागणी करू शकतो. वाढीप्रमाणे म्हटलं तर एक उंच वाढणाऱ्या जाती आणि दुसरा प्रकार म्हणजे ठेंगू जाती. उंच वाढणाऱ्या जाती म्हणजे आपल्या भागामध्ये येणारी जी बाणवली नारळ आहे किंवा आपण त्याला वेस्ट कोस्ट टॉल म्हणतो किंवा इतर फिलिपाईन्स ऑर्डिनरी आहेत, ईस्ट कोस्ट टॉल आहेत, अशा काही उंच वाढणाऱ्या जाती आहेत की ज्यांचं आयुष्यमान जास्त असतो. वयाच्या 5व्या 6व्या वर्षापासून ते उत्पन्न द्यायला सुरुवात होतात आणि सरासरी 100पेक्षा अधिक उत्पादन फळांचं दरवर्षी त्या देत असतात. दुसरा गट म्हणजे काय, ठेंगू जाती. त्याच्यामध्ये ऑरेंज डॉर्फ आहे, ग्रीन डॉर्फ आहे, GBGD आपण त्याला म्हणतो, ती अशा काही जाती आहेत. त्या ठेंगू जाती आहेत, ते कमी कालावधीमध्ये तिसऱ्या चौथ्या वर्षापासून उत्पन्न द्यायला सुरुवात होतात आणि अशा जाती ही शहाळ्यासाठी ह्या विशेष ओळखल्या जातात.
तिसरा प्रकार सांगायचा झाला तर संकरित जाती, म्हणजे उंच जाती आणि ठेंगू जाती यांचा संकर केला किंवा ठेंगू जाती आणि उंच जाती याचा संकर केला आणि अशा जाती ह्या उत्पन्नामध्ये ह्या जास्त सरस ठरतात, त्या लवकरही लागायला सुरुवात होते आणि त्याच्यापासून आपल्याला फायदाही जास्त स्वरूपामध्ये पण येतो.
आता जेव्हा आपण रोपांची लागवड करणार आहोत तर लागवड करत असताना नेमकी कोणत्या रोपांची निवड करणं गरजेचं आहे?
नारळ लागवडीचं महत्त्वाचं गोष्ट म्हणजे रोपवाटिकेतील त्यातलं व्यवस्थापन. विशेषतः आपण नारळाची लागवड करतो, ते चुकीच्या पद्धतीने झाली, रोपांची निवड जर चुकीच्या पद्धतीने झाली की भविष्यात आपली जी लागवड आहे की त्याच्यावरती होणारा खर्च वाया जाणार आहे.
बरोबर.
त्यामुळे रोपाची निवड ही काटेकोर पद्धतीने असणं गरजेचं आहे. विशेषतः पहिली गोष्ट म्हणजे शासनमान्य अधिकृत रोपवाटिकेतून आपण नारळ रोपाची खरेदी करणं गरजेचं आहे. दुसरी, वाढीचं बघितलं तर ते नारळाचं रोप साधारणपणे 1 वर्ष वयाचं तरी असणं गरजेचं आहे. त्याची वाढ अशी पाहिजे की त्याच्यामध्ये 5 ते 6 पानं असणं गरजेचं आहे. दुसरी गोष्ट म्हणजे त्याचा बुंधा आहे हा जाड आणि आखूड असावा, ते निरोगी असावं, त्याच्यावर ते जोमदार किंवा सशक्त असणं गरजेचं आहे. आणि असं जी रोपांची निवड करून आपल्या तयार केलेल्या खड्ड्यांमध्ये पावसाच्या सुरुवातीला किंवा पाण्याची उपलब्धता बघून जर लागवड केली तर आपली ती बाग किंवा नारळाची लागवड ही निश्चितच चांगल्या प्रकारे भविष्यात होऊ शकते.
आपण बागेची जेव्हा निवड करतो किंवा नव्याने जेव्हा आपण बाग लावतो तेव्हा त्या रोपांची निगा आणि त्याचं व्यवस्थापन कशा पद्धतीनं केलं गेलं पाहिजे?
नारळाची आपण लागवड केली तर सुरुवातीला वाढीच्या अवस्थेमध्ये विशेष त्याची काळजी घेणं गरजेचं आहे. एक ते झाड उत्पादन देण्याच्या अवस्थेमध्ये पोचेपर्यंत त्याची आपल्याला काळजी घेतली पाहिजे. तसं सांगायचं झालं तर अगदी लागवड केल्या केल्या म्हणजे ताबडतोबच आपल्याला त्या रोपाला आधार देणं गरजेचं असतं. त्याच्यामध्ये काय होतं की आपल्याकडे वारा सुटतो, जमीन काही वेळा भुसभुशीत असते, हलकी असते, त्यामुळे रोपं जमिनीमध्ये किंवा त्या खड्ड्यामध्ये स्थिर होत नाहीत, त्यामुळे ते हलतात, वाकतात, मोडतात किंवा त्याच्यामध्ये ते मरसुद्धा संभवू शकते.
बरोबर.
हे टाळण्यासाठी आपण काय केलं पाहिजे तर त्या रोपाला अगदी सुरुवातीला लागवड केल्यावर आधार देणं गरजेचं आहे. त्याच्यासाठी आपण काय केलं पाहिजे तर जिथे आपण नारळाचं रोप लावतो त्या रोपापासून दक्षिण उत्तर बाजूला एक साधारणपणे 1.5 फूट किंवा 45 सेंटीमीटर अंतरावर 2 उभ्या काठ्या रोवाव्यात आणि त्याला 1 किंवा 2 आडवे काठी नारळ रोपाला जे लागवड केलं त्या रोपाला धरून बांधल्या, त्याच्यासाठी दोरीने किंवा छोट्याशा सुतळीने जर आपण इंग्रजीमध्ये 8चा आकडा आहे तसा सैलसर बांधला, त्या काठीला जर सैलसर बांधला तर तेवढा आधार त्या रोपाचा पुरेसा होतो आणि ते झाड जमिनीमध्ये लवकर स्थिर होतं आणि भविष्यात त्याच्यापासून किंवा इतर धोके ते आपण टाळू शकतो.
आता हे आधार दिला की त्याची वाढीची अवस्था सुरू होते आणि विशेषतः ऑक्टोबर महिन्यापासून काय होतं की आपल्याकडे उष्णता वाढते, सूर्यप्रकाशाची तीव्रता जास्त राहते, त्यामुळे आपल्याला झाडाला किंवा त्या लागवड केलेल्या रोपाला सावली करणं गरजेचं असतं. आपण म्हणतो की झाडाच्या वाढीसाठी सूर्यप्रकाशाची गरज असते, पण नारळाच्या सुरुवातीच्या पहिल्या 2 वर्ष किमान आपल्याला सूर्यप्रकाश कमी राहील, सावली जास्त राहील हे बघितलं पाहिजे. आणि त्याच्यासाठी आपण पारंपरिक पद्धतीने आपल्याला झापांचं आच्छादन करता येऊ शकतो, इतर फांद्या आहेत किंवा त्याच्याबरोबर काही पानं आहेत त्याचा विचार करू शकतो, किंवा आत्ता विचार केला तर कृत्रिम पद्धतीने आपण शेडनेटचा वापर करून आपल्याला सावली करू शकतो. आणि हे करत असताना जर दुसऱ्या बाजूने जर विचार केला तर त्या लागवड केलेल्या रोपाच्या बाजूला जर आपण उंच वाढणारे केळी आहेत, पपई आहे किंवा एरंड आहे, ग्लेरिसिडिया आहे, अशी काही झाडं आहेत तर त्याचा आपण लागवड केली तर त्याच्यापासून आपल्याला त्या रोपाला आपण सावली देऊ शकतो. केळी असेल, पपई असेल अशा पिकापासून आपण उत्पन्न घेऊ शकतो. असा दुहेरी फायदा आपण आजूबाजूला जी शेजारी झाडं लावणार आहोत त्याच्यापासून घेऊ शकतो आणि त्या रोपाला आपण सावली करू शकतो.
जेव्हा हे पीक उत्पादन अवस्थेमध्ये येतं तर त्यावेळेसचं जे व्यवस्थापन आहे ते कशा पद्धतीनं करणं गरजेचं आहे?
नारळाचं एकंदर आयुष्यमान बघितलं तर बहुवार्षिक पीक आहे. जातीपरत्वे ठेंगू जाती ते 25, 30, 40 वर्षापर्यंत राहतात, पण ज्या उंच वाढणाऱ्या जाती आहेत त्या 80 वर्षापेक्षा जास्त कालावधी आयुष्यमान त्याचं असतं. त्यामुळे जर त्याचं एकंदर त्याचं आयुष्यमानाचं किंवा त्या पिकांची रचना बघितलं तर सुरुवातीला ते 4 ते 5 वर्ष ही एक वाढीची अवस्था असते. उत्पादन सुरू झालं किंवा फलधारणा सुरू झाली की पुढे 10 ते 12 वर्ष त्याचं उत्पन्न वाढत राहतं, ही उत्पन्न वाढीची अवस्था असते. आणि 15 ते 20 वर्षानंतर जे आपण खरं उत्पादन म्हणतो ती अवस्था असते. आणि त्यामुळे प्रत्येक तिन्ही अवस्थांमध्ये त्याला आपलं त्याचं पोषण करणं गरजेचं असतं. आता आपण नारळाचं झाड चांगलं कधी म्हणतो हे थोडं समजून घेतलं पाहिजे. म्हणजे काय झालं की एक ते नारळाचं झाड आहे ते आपल्याला उत्पन्न अधिक कधी देऊ शकतं तर त्या नारळाच्या झाडावरती कमीत कमी 28 ते 35 झावळ्या असणं अपेक्षित आहेत किंवा पानं असणं अपेक्षित आहेत. आता त्याच्याबरोबर त्या झाडाला किंवा त्या माडाला दर महिन्याला सरासरी एक पान किंवा एक नवीन पानाची रचना किंवा झावळी बाहेर पडणं हे अपेक्षित असतं. त्याच्याबरोबरच जे उत्पन्न देण्याचं वय आहे त्यावेळी प्रत्येक महिन्याला सरासरी एक नवीन पोय किंवा फुलोरा बाहेर पडणं गरजेचं असतं. असं ज्या माडामध्ये दिसून येईल ते झाड निश्चितच चांगलं. आणि ते मिळवण्यासाठी आपल्याला काय केलं पाहिजे तर त्याचं खत आणि पाणी व्यवस्थापन योग्य प्रकारे करणं गरजेचं आहे. वाढीची अवस्था असेल, उत्पन्न देण्याची अवस्था असेल, त्यामुळे आपल्याला नियमित वर्षाचे 12 महिने खतं पाणी व्यवस्थापन करणं गरजेचं आहे. बागायती पीक असल्यामुळे त्याला पाण्याची गरज ही निश्चितच असते, त्यामुळे प्रत्येक टप्प्यामध्ये त्याचे व्यवस्थापन हे अत्यंत गरजेचं आहे. आणि सांगायचं झालं तर खत व्यवस्थापन ही एक महत्त्वाची बाजू आहे.
नारळाचं असं झाड आहे की त्याला खत पाणी योग्य प्रकारे त्याचं व्यवस्थापन करा, निश्चितच तुम्हाला चांगला प्रतिसाद ते झाड देणार आहे. त्यामुळे आपण जे रिझल्ट म्हणतो ते आपल्याला चांगल्या पद्धतीने पाहता येऊ शकतात. उत्पन्न द्यायचं वय हे 5 वर्षापासून असतं. त्यामुळे आपण काय सांगतो की 5व्या वर्षापासून नारळाला नत्र, स्फुरद, पालाश ह्या खताची मात्रा, त्याच्याबरोबर संतुलित अन्नद्रव्य व्यवस्थापन हेही असणं गरजेचं आहे. नत्र, स्फुरद, पालाश खताची मात्रा 5व्या वर्षापासून 1 किलो नत्र, अर्धा किलो स्फुरद आणि 1 किलो पालाश ही देणं गरजेचं आहे. त्याच्यावरच 50 किलो आपल्याला कंपोस्ट खतही देणं गरजेचं आहे की जेणेकरून जमिनीचे भौतिक गुणधर्म वाढू शकतात, काही सूक्ष्म अन्नद्रव्य मिळू शकतात.
खत व्यवस्थापन कशा प्रकारे केलं पाहिजे?
नारळाचे वाढ ही सातत्याने होत असतं, उत्पन्न वर्षभर मिळत असतं, त्यामुळे आपल्याला वर्षभर खताचं व्यवस्थापन करणं गरजेचं असतं. त्याच्यामध्ये संतुलित खताचा वापर हेही महत्त्वाचं आहे. खताची मात्रा सांगताना आपण असं सांगतो की नत्र, स्फुरद, पालाश ही मुख्य अन्नद्रव्य ही झाडाला 5व्या वर्षापासून 1 किलो नत्र, अर्धा किलो स्फुरद आणि 1 किलो पालाश या माध्यमातून देणं गरजेचं आहे. त्याच्याबरोबरच आपल्याला 50 किलोपर्यंत कंपोस्ट खत हे देणेही अपेक्षित आहे, जेणेकरून जमिनीचे भौतिक गुणधर्म सुधारू शकतात, काही सूक्ष्म अन्नद्रव्य मिळू शकतात आणि संतुलित आपण खत व्यवस्थापन करू शकतो. आता हीच खताची 1/5 मात्रा ही पहिल्या वर्षापासून सातत्याने त्याच पटीत वाढवणं गरजेचं आहे आणि 5व्या वर्षापासून जी मी मात्रा सांगितली 1 अर्धा 1 या प्रमाणामध्ये देणं गरजेचं असतं. आता नारळाची वाढ ही सातत्याने होत असते, उत्पन्न नियमित मिळत असतं, त्यामुळे ही खताची मात्रा ही आपण 3 हप्त्यामध्ये विभागून देणं गरजेचं आहे की जेणेकरून वर्षभर खताचा पुरवठा, अन्नद्रव्याचा पुरवठा आपल्या नारळाच्या रोपाला किंवा त्या माडाला होणार आहे. त्यामुळे पाऊस पडण्याच्या सुरुवातीला पूर्ण स्फुरदची मात्रा, 1/3 नत्राची मात्रा आणि 1/3 पालाशची मात्रा ही जून महिन्यामध्ये दिली पाहिजे. त्याच्याबरोबरच संपूर्ण सेंद्रिय खत आहे, कंपोस्ट खत आहे त्यावेळी दिलं पाहिजे. दुसरी खताची मात्रा ही साधारणपणे सप्टेंबर महिन्यामध्ये पाऊस जाता जाता देणं गरजेचं आहे. त्यावेळेला राहिलेली 1/3 नत्राची मात्रा आणि 1/3 पालाशची मात्रा दिली पाहिजे. आणि शेवटची जी तिसरी मात्रा आहे ती फेब्रुवारी महिन्यामध्ये आपण 1/3 पालाश आणि 1/3 नत्र हे दिलं पाहिजे, जेणेकरून 4-4 महिन्याच्या अंतराने आपण 3 वेळा खतं दिली तर योग्य प्रकारे त्याचं पोषण केलं जाईल. त्याच्यावरच काय होतं की ह्या मुख्य अन्नद्रव्याबरोबर काही सूक्ष्म अन्नद्रव्याची गरजसुद्धा नारळाच्या वाढीसाठी आवश्यक असते. काही विकृती असतात त्या सूक्ष्म अन्नद्रव्यामुळे होत असतात, त्याही आपण टाळू शकतो. त्याच्यामध्ये कॉपर असेल, झिंक असेल, बोरॉन असेल किंवा इतर काही जी सूक्ष्म अन्नद्रव्य आहेत तीसुद्धा देणं गरजेचं आहे. आणि या सूक्ष्म अन्नद्रव्याचे जे मिश्रण आहे ते साधारणपणे 1.5 किलो प्रतिवर्षी प्रति माडास देणंही गरजेचं आहे की जेणेकरून आपण संतुलित खतही देऊ शकतो. आता काही शेतकरी काय करतात की सेंद्रिय शेतीची कास धरतात, त्या ठिकाणी आपण 50 किलो जर गांडूळ खताचा वापर केला तरीसुद्धा ती खताची मात्रा आपण भागवू शकतो. आणि मी तर असं म्हणेन की आपलं नारळाचं माड आहे किंवा झाड आहे हे खताच्या बाबतीत निदान 50% तरी स्वयंपूर्ण झाड आहे.
म्हणजे नारळाच्या बागेपासून आपण प्रति हेक्टरी साधारणपणे 3.5 ते 5 टनापर्यंत आपण काडी कचरा असेल, झापं असेल किंवा इतर काही झाडांचे अवशेष आहेत ते आपण घेऊ शकतो. आणि त्याच्यापासून जर आपण गांडूळ खताची निर्मिती केली तर प्रति हेक्टरी आपण 2.5 ते 3 टनापर्यंत आपण गांडूळ खत हे निर्माण करू शकतो. म्हणजे ते खत आपण आपल्या बागेत देऊ शकतो, त्या खताची मात्राही भागवू शकतो.
खत व्यवस्थापनाबरोबर पाणी व्यवस्थापन ही तितकंच महत्त्वाचं आहे. तर पाणी व्यवस्थापन कशा प्रकारे केलं पाहिजे?
नारळ हे बागायती पीक आहे आणि वर्षभर त्याला पाण्याची आवश्यकता असते. आपल्या महाराष्ट्राचा विचार केला तर एक 4 महिने पाऊस पडतो, पण उरलेले 8 महिने त्या नारळाला आपल्याला पाणी देणं अपेक्षित किंवा आवश्यकच असतं.
बरोबर.
पावसाळ्यामध्ये पाण्याची गरज ही भागवू शकतो, पण त्याच्याबरोबरच उन्हाळ्यामध्ये किंवा ऑक्टोबर महिन्यापासून पुढच्या मे महिन्यापर्यंत पाऊस पडेपर्यंत आपल्याला पाणी देणं गरजेचं असतं. आता त्या पाण्याची गरज किती आहे ही विशेषतः झाडाची वाढीची अवस्था काय आहे, जमिनीचा मगदूर कसा आहे, पाणी धारण करण्याची क्षमता कशी आहे, याच्यावरती बऱ्याचशा गोष्टी अवलंबून असतात. पण सरासरी एक सुरुवातीच्या वाढीच्या अवस्थेमध्ये प्रतिदिन आपल्याला 10 लिटर तरी पाणी अपेक्षित आहे आणि उत्पन्न देण्याच्या अवस्थेमध्ये ऑक्टोबर महिन्यापासून जानेवारी फेब्रुवारी महिन्यापर्यंत 30 लिटर पाणी प्रतिदिनी आपल्याला देणं गरजेचं आहे. आणि पुढे फेब्रुवारी महिन्यापासून उन्हाळा वाढत जातो तर मे महिन्यापर्यंत कमीत कमी 40 लिटर पाणी तरी प्रतिदिवशी आपल्याला त्या माडाला देणं गरजेचं आहे. आता पारंपरिक पद्धतीने आपण पाटाने पाणी किंवा अळी पद्धतीने पाणी देतो. आज आपल्याकडे सूक्ष्म सिंचन, ठिबक सिंचन सारख्या सुविधा उपलब्ध झाल्या आहेत. त्याचा वापर करून जर आपण पाणी दिलं तर निश्चितच आपल्याला फायदा होतो. पुरेसं पाणी त्या माडाला देऊ शकतो, आवश्यक त्या स्वरूपामध्ये पाणी देऊ शकतो. त्या त्या दिवशीची गरज लक्षात घेऊन, त्या त्या हंगामाची गरज लक्षात घेऊन आपण पाणी देऊ शकतो आणि त्याच्यावरच पाण्याची बचत जवळजवळ 50% आपण करू शकतो. आता हे करत असताना आपल्याला जर जी मुख्य लाईनवरनं जाणारी लॅटरल आहे ती प्रत्येक माडाच्या झाडाचा विस्तार बघून किंवा झाडाचा खोड बघून एक 3 ते 4 फुटावरती आपण ती लॅटरल जर झाडाच्या वाटोळी सोडली आणि त्याच्यावरती प्रत्येक माडाला जर 6 ड्रिपर की ज्याची क्षमता 4 लिटर प्रति तास आहे या क्षमतेचे जे ड्रिपर आपण बसवले तर ते आपण ड्रिपच्या माध्यमातून किंवा ठिबक सिंचनाच्या माध्यमातून आपण पाणी देऊ शकतो.
आता नारळामध्ये आंतरपीक संकल्पना जी आहे, अगदी सुरुवातीला तुम्ही ती सांगितली, तर ती थोडीशी स्पष्ट करून सांगा.
नारळाच्या बागेमध्ये आपण विचार केला तर 7.5 बाय 7.5 मीटरवरती आपण लागवड करतो आणि 56 चौरस मीटर अंतर हे 4 नारळाच्या मध्ये शिल्लक राहतं.
ते क्षेत्र बघितलं तर पूर्ण वाढलेले माड आहेत, त्याच्यामध्ये 75 ते 77% आपण क्षेत्र हे वापरू शकतो आणि तेवढाच जो सूर्यप्रकाश बागेमध्ये पडतोय, ह्या दोन्ही गोष्टीचा आपण जर फायदा घेतला तर त्याच्यामध्ये आंतरपिकाला किंवा मिश्र पिकाला हा मोठा वाव आहे. आता ही आंतरपिकाची निवड कशी करायची, तर साहजिकच आहे त्याचा फायदा नारळाच्या वाढीवरती, उत्पादनावरती चांगला झाला पाहिजे, नारळाचं उत्पादन वाढलं पाहिजे, नारळाशी ते कुठल्याही प्रकारे स्पर्धा केली नाही पाहिजे आणि त्याच्याबरोबर ह्या पिकापासून उत्पन्न वाढवून आपल्याला आर्थिक फायदासुद्धा आंतरपीक किंवा मिश्र पिकातून मिळाला पाहिजे. त्यामुळे अगदी नारळाच्या लागवड केल्यापासून अगदी पूर्ण वाढलेल्या बागेमध्ये आपण आंतरपिकही घेऊ शकतो. सुरुवातीच्या काळामध्ये कुठलीही फळपिकं असेल किंवा भाजीपाला असेल, तृणधान्य पिकं असेल, अशी असंख्य पिकं आपण जागेपरत्वे, आपल्या हंगामापरत्वे किंवा प्रदेशान्वये आपण हे घेऊ शकतो. वाढीच्या अवस्थेमध्ये घेतले तर काही सुगंधी वनस्पती आहेत, हंगामी भाजीपाला आहे किंवा हंगामी फुलपिकं आहेत, लिलीसारखी पिकं आहेत, सोनचाफ्यासारखी पिकं आहेत किंवा इतर औषधी वनस्पती आहेत किंवा काही कमी कालावधीतील फळझाड आहेत, त्याच्यामध्ये केळी आहे, अननस आहे किंवा इतर काही कंदवर्गीय पिकं आहेत, यांचा अंतर्भाव आपण आंतरपीक म्हणून करू शकतो. आणि त्याच्याबरोबरच आर्थिक फायदा जर आपल्याला जास्त घेता येऊ शकतो तर आपल्या कोकणासारख्या भागामध्ये आपण मसाला पिकाचं मिश्र पीक पद्धती एक चांगल्या प्रकारे आपण प्रात्यक्षिकाच्या माध्यमातून आपण सिद्ध केली आहे, त्याचा वापर केला तर निश्चितच चांगला फायदा होऊ शकतो, आर्थिक उत्पादन जास्त मिळू शकतो.
पीक व्यवस्थापन आणि पीक संरक्षण हे आधुनिक तंत्रज्ञानाच्या माध्यमातून कशा पद्धतीनं करता येईल?
जसं आपण पीक व्यवस्थापन करतो त्याच्यावरच पीक संरक्षण हे तितकंच महत्त्वाचं आहे. आपल्या बागेमध्ये येणारे काही किडी आहेत किंवा काही रोग आहेत किंवा काही विकृती आहेत, ते टाळण्यासाठी आपलं व्यवस्थापन योग्य असणं गरजेचं आहे आणि त्याच्यासाठी एकात्मिक कीड रोग व्यवस्थापनाची आपण कास धरली पाहिजे. त्याच्यामध्ये आपल्या बागेची स्वच्छता असेल किंवा काही व्यवस्थापना किंवा मशागतीच्या काही गोष्टी असतील त्या केल्या पाहिजेत. काही जैविक कीड नियंत्रण आहे त्याचाही वापर केला पाहिजे आणि त्याच्यावरच गरजेनुसार काही कीटकनाशक किंवा बुरशीनाशकाचा वापर केला तर आपण योग्य प्रकारे आपण कीटकांचं किंवा रोगांचं व्यवस्थापन करू शकतो.
तुम्ही जाता जाता शेतकरी बंधू आणि भगिनींना कोणता संदेश द्याल?
आज नारळ असं बागायती पीक आहे, आपल्याला रोजगाराच्या संधी खूप आहेत, पण त्याच्याबरोबर आधुनिक तंत्रज्ञानाची जर कास धरताना काही थोडंसं यांत्रिकीकरणाचा जर आपण विचार केला, नारळ काढणे असेल किंवा इतर बागेतील कामं असेल त्याच्यासाठी यांत्रिकीकरणाचा मोठा वाव आहे, त्याचाही वापर केला पाहिजे. आज नारळ काढणे हे कौशल्यपूर्ण काम झालेलं आहे, त्याच्यासाठी मजुरांचं तुटवडा आपल्याकडे दिसून येतो. त्यामुळे हे जर कौशल्य आपण आत्मसात केलं त्याचाही फायदा आपल्याला होणार आहे. त्यामुळे नारळाचं व्यवस्थापन कसं करावं, बागेचं व्यवस्थापन आपण आपलं कसं असलं पाहिजे, त्याच्यावरच नारळाची काढणी किंवा इतर उद्योग आहेत हे कसे आपण समजून घेतले पाहिजेत किंवा करू शकतो, याच्यासाठी आपल्या प्रादेशिक नारळ संशोधन केंद्र या ठिकाणी आपण वेळोवेळी प्रशिक्षणाचं आयोजन करतो. आज त्या प्रशिक्षणाचा किंवा प्रात्यक्षिकांचा आपल्या बागायतदारांनी फायदा घ्यावा आणि आपल्या बागेचं उत्पादकता चांगल्या प्रकारे वाढवावी आणि जेणेकरून नारळ या पिकामध्ये आपण अग्रेसर कसं राहू, एक कृषी आणि उद्योग आणि एकंदर वाणिज्य या दृष्टीने एक महत्त्वाचं पीक असल्यामुळे त्याच्याकडे आपण चांगल्या पद्धतीने बघून उत्पादनं वाढवण्याच्या दृष्टीने योग्य प्रयत्न करणं अपेक्षित आहे. आणि शेतकऱ्यांना, बागायतदारांना मी हीच विनंती करेन की एक व्यापारी दृष्टिकोनातून ह्या नारळ पिकाकडे बघा, त्याचं व्यवस्थापन करा, निश्चितच आपल्यामध्ये शाश्वतता स्तरीय ह्या बागेतून येणार आहे.
शेतकरी बंधू आणि भगिनींनो, सरांनी सांगितल्याप्रमाणे जर तुम्ही आधुनिक तंत्रज्ञान पद्धतीचा वापर करून नारळ पीक व्यवस्थापन केलं तर तुम्ही प्रचंड प्रमाणामध्ये उत्पादन घेऊ शकता आणि भरघोस नफा मिळवू शकता. सर, आपण या ठिकाणी आलात, शेतकरी बंधू आणि भगिनींना एवढं मोलाचं मार्गदर्शन केलं, सह्याद्री वाहिनीच्या वतीनं मी आपली मनापासून आभारी. धन्यवाद सर.
धन्यवाद.